नमस्कार मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वांचा महत्त्वाचा आणि आवडता विषय राहतो की आपण ज्या पोस्टवर लागणार आहोत त्याची वेतनवाढ किती आहे आणि आपण जेव्हा शासनामध्ये लागतो त्याचं वार्षिक आपल्याला कशा पद्धतीने आपली वेतनवाढ होत जाते. असं नसतं की आपण एकदा पदावर लागलो की आपण वेतनवाढ फिक्स राहते. हे जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे काही कर्मचारी लागतात, सपोज ते जर 18,000वर लागले, त्यांचं जर सुरुवातीचा पगार आणि शेवटचा पगार हा शक्यतो वाढत नसतो. पण आपण जेव्हा परमनंट म्हणून पोस्ट आपण शासनामध्ये लागतो तेव्हा आपल्याला दरवर्षी एक ठराविक वेतनवाढ निश्चित दिली जाते. त्याच पद्धतीने शासनाचे जे काही DA allowance असतात वगैरे ते सुद्धा आपल्याला दरवर्षी वाढत जातात. चला तर याबद्दल आपण आज डिटेल माहिती घेणार आहोत. हे आपलं महाराष्ट्र शासनाचं पोर्टल असतं, सेवार्थ पोर्टल. यामध्ये आपलं महाराष्ट्र शासनाचा पगार निघत राहतो, त्याला काय म्हणतो आपण, सेवार्थ पोर्टल. हे आपली जी राहते ती असते सरळ सेवेमध्ये लागल्यावर किंवा कोणत्याही महाराष्ट्र शासनामध्ये नोकरी लागल्यावर आपल्याला जे काही वेतन मिळतं ते ही राहते, त्याला आपण म्हणतो पे स्लिप. याला म्हणतो आपण पे स्लिप. या पे स्लिपमध्ये आपल्याला माहीत आहे हे आहे असतं बेसिक. बेसिक म्हणजे आपलं जे काही मूळ वेतन म्हणतो आपण, मूळ वेतन कोणतेही पद असतं त्याचं जे काही बेसिक राहतं त्या बेसिक हे आपल्या ॲडव्हर्टाईजमध्ये दिलेलं असतं. आणि आपल्याला माहीत आहे सपोज की तलाठी या पदाचं बेसिक जे असतं ते साधारणतः 25,000 एवढं राहतं. हे बेसिक राहतं. कोणत्याही पदाचा बेसिक हे महत्त्वाचं असतं. या बेसिक पगारावर अनेक वेगवेगळे भत्ते महाराष्ट्र शासनाचे ॲड झालेले राहतात. ते भत्ते वगैरे मिळून आपल्याला एक टोटल गव्हर्नमेंट इमॉल्युमेंट एवढा आपल्याला पगार राहतो, जे बेसिक प्लस अनेक भत्ते यांचा एकत्रित पगार जो राहतो तो टोटल इमॉल्युमेंट एवढा पगार राहतो. त्यानंतर ह्या टोटल इमॉल्युमेंटमधून आपल्याला काही शासनाची देणी असतात आणि या शासनाच्या देणीमध्ये आपले जे राहतं की जे प्रोफेशनल टॅक्स असतो, त्यानंतर इन्कम टॅक्स राहतो, त्यानंतर आपलं जे काही DCPS असतात, म्हणजे जे आपलं DCPS म्हणजे आपलं जे वेतन आपल्याला DCPSमध्ये जे आपलं हे राहतं, <clears throat> सुरुवातीला महाराष्ट्र शासनाचे काही कर्मचारी होते, महाराष्ट्र शासकीय कर्मचारी, त्यांना रिटायरमेंटनंतर आपल्याला माहीत आहे एक रिटायरमेंटनंतर त्यांचं एक पेन्शन सुरू होत होतं. तर सरकारने 2005 नंतर यामध्ये काय केलं की <clears throat> जे आपलं पेन्शन होतं, पेन्शन बंद करून ही नवीन स्कीम सुरू केली. कोणती? New pension scheme. त्या न्यू पेन्शन स्कीममध्ये न्यूज पेन्शन स्कीममध्ये की सरकारी कर्मचारी यांचं काही वेतन आणि महाराष्ट्र शासनाचं यांचा काही भाग यांचं एकत्र मिळून आपल्याला वेतन दिलं जातं. याला आपल्याला काय म्हणतो आपण? DCPS. त्या DCPSचे अमाऊंट कटिंग होते. त्याचप्रमाणे काही जे GIS असेल त्यांची अमाऊंट कट होते आणि हे मिळून आपल्याला टोटल रिकव्हरीमध्येच येतात आणि याच्यानंतर मग आपल्याला एक फायनल अमाऊंट मिळते. यामध्ये आपण बघणार आहोत की मूळ वेतन, वेतन संरचना कशी राहते, पेमेंट स्ट्रक्चर काय आहे गव्हर्नमेंटचं. तर पेमेंट स्ट्रक्चर याच्यामध्ये जो बेसिक आधार राहतो तो बेसिक पे हे गव्हर्नमेंटचं महत्त्वाचं राहतं. या बेसिक पेवर अनेक भत्ते राहतात आणि हे भत्ते बदलत राहतात आणि दरवर्षी शासनाची एक ठराविक वेतनवाढ ठरलेली राहते, तिला आपण म्हणतो वार्षिक वेतनवाढ. ह्या सर्वांचं मिळून आपल्याला काय होतं, एक पेमेंट, मंथली पेमेंट मिळत राहतं. यामध्ये तर आपण या स्लाइडमध्ये बघणार आहोत की शासनाचे कोणकोणते भत्ते राहतात. आपण आपलं जे काही बेसिक असतं त्या बेसिकवर किती पर्सेंटेजमध्ये आपल्याला भत्ते मिळतात. तर सर्वात पहिला जो राहतो महत्त्वाचा फॅक्टर तो म्हणजे आपला DA, डिअरनेस, यालाच काय म्हणतो आपण? Dearness allowance. Dearness allowance यामध्ये आपल्याला माहीत आहे की शासन आपलं जे काही बेसिक असतं त्या बेसिकवर तर 6 महिन्याला DA declare करत राहतो आणि जो DA जो राहतो हा साधारणतः आपल्याला जी काही महागाई असते, महागाई निर्देशांक याच्यावर आधारित राहतो. हे दर 6 महिन्यांनी गव्हर्नमेंट हे जाहीर करत असते. त्यानंतर दुसरं भत्ता राहतो तो म्हणजे आपल्याला घरभाडे भत्ता. आपले जे काही बेसिक असतं त्या बेसिकवर आपल्याला साधारणतः 9%, 20% आणि एक साधारणतः 27 किंवा 30% या पद्धतीने घरभाडे आपले ठरलेले राहते. जर आपण ग्रामीण भागात असो, ग्रामीण भागामध्ये साधारणतः हा 9% और 10% एवढा HRA असतो. त्यानंतर आपण शहरी भागात आहे, शहरी भाग म्हणजे सपोज जळगाव, संभाजीनगर वगैरे यांच्यात साधारणतः 20% HRA राहतो. आणि जर आपण मेट्रो सिटीमध्ये असो, मेट्रो सिटीमध्ये साधारणतः 30% एवढा HRA आपल्याला मिळत राहतो. त्यानंतर राहतो की प्रवास भत्ता TA, यालाच आपण म्हणतो ट्रान्सपोर्ट अलाउन्स. आपल्याला माहीत आहे की आपण एका ठिकाणी राहतो आणि आपले कामाचं ठिकाण वेगळ्या ठिकाणी असतं आणि आपलं वास्तव्य एका ठिकाणी असतं. यासाठी शासकीय कर्मचाऱ्याला TA allowed असतो. शासकीय कर्मचाऱ्याचा TA हा त्यांच्या मेट्रो सिटी त्याचप्रमाणे तुमचा जो काही बेसिक असतो याच्यावर अवलंबून असतो. साधारणतः कार्यालयात येण्या जाण्याचा जो खर्च असतो तो याच्यामध्ये कन्सिडर केलेला जातो. त्यानंतर राहतो वैद्यकीय भत्ता, विशेष भत्ता, त्याचप्रमाणे राहतो रिस्क अलाउन्सेस आणि ग्रामीण किंवा दुर्गम भागातील यांचे भत्ते ॲड झालेले राहतात. यामध्ये वैद्यकीय भत्ता हा साधारणतः मेडिकल अलाउन्स म्हणून कन्सिडर केला जातो.
त्यानंतर विशेष भत्ता म्हणजे काय, तुम्ही जर विशेष प्रकारचे काही काम करत असाल किंवा तुम्हाला काही विशेष प्रकारची वेतनवाढ दिलेली असते त्याला आपण म्हणतो विशेष भत्ता. रिस्क अलाउन्स, तुम्ही काही धोक्याचे काम करत असतात <clears throat> जसं की हॉस्पिटलमधील काही कामे असतात, त्याच पद्धतीनं काही न्यूक्लिअर प्लांट वगैरे तिथं असतात, ते जे असतात त्याला आपण म्हणतो रिस्क भत्ता, रिस्क अलाउन्स याला मिळतो. शहरी आणि ग्रामीण महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार जर तुम्ही आदिवासी क्षेत्रामध्ये जर कार्यरत असाल तर आपलं जे काही बेसिक असतं, बेसिक, त्या बेसिकच्या पुढचं बेसिक आपल्याला मिळत राहतं. यालाच आपण काय म्हणतो की ग्रामीण आणि दुर्गम क्षेत्रातील भत्ते. या सर्व भत्ते मिळून आपला एकूण पगार कन्सिडर केला जातो. एकूण पगार हे सर्व भत्त्यांची ॲड होऊन आपल्याला एकूण पगार मिळत राहतो. त्याच पद्धतीनं हे जे आहे हे एकूण डिडक्शन, सरकारी कर्मचाऱ्याला कोणकोणते डिडक्शन हे करावं लागतात, त्यामध्ये सर्वात पहिले राहतं भविष्य निर्वाह निधी. आपल्याला माहिती आहे भविष्यासाठी पेन्शन स्कीम बंद करून शासनाने भविष्य निर्वाह निधी किंवा NPS system आणलेली आहे, याच्यासाठी सुद्धा आपल्याला मंथली कॉन्ट्रीब्युशन करावं लागतं. त्याच पद्धतीनं जे शासकीय कर्मचारी इन्कम टॅक्सच्या स्लॅबमध्ये येतात त्यांचंसुद्धा वेतन दरमहा इन्कम टॅक्स म्हणून डिडक्ट केलं जातं. त्याच पद्धतीनं सर्व जे शासकीय कर्मचारी त्यांना प्रोफेशनल टॅक्स लागतो, हा 200 रुपये हा सर्वांना ठरलेला राहतो. त्याच पद्धतीनं जे जर आपण काही शासकीय कर्मचारी म्हणून आपण काही बँकेचे किंवा काही सोसायटीचे कर्ज घेतलेले असेल तर त्याचीसुद्धा कपात आपल्या वेतनामधून होते. हे सहकारी संस्था आणि इतर कपात, हे झाले शासनाचे विविध कपात. तर <clears throat> शासनात आपण शासकीय कर्मचारी म्हणून लागतो तेव्हा एक बेसिक पगार ठरलेला राहतो. या बेसिक पगारावर आपल्याला दरवर्षी एक ठरलेली वेतनवाढ दिली जाते. यालाच आपण काय म्हणतो की वार्षिक वेतनवाढ. ही वार्षिक वेतनवाढ मुळात शासकीय कर्मचाऱ्यांचा प्रोत्साहन वाढवणे, त्याच प्रकारे त्यांना काम व्यवस्थित त्यांनी करावं याच्यासाठी दिली जाते. त्याचप्रमाणे जी काही महागाई राहते त्या महागाईला कोपअप करण्यासाठी सुद्धा शासकीय कर्मचाऱ्याला ही वेतनवाढ दिली जाते. साधारणतः वेतनवाढ ही एक वर्षाने दिली जाते. आणि आता आपल्याला माहीत आहे की सातवा वेतन आयोग जेव्हा आला तेव्हा सातवा वेतन आयोगाने वेतनवाढीच्या 2 तारखा दिलेल्या आहे. एक साधारणतः 1 जुलै या तारखेला ही पहिली वेतनवाढ होते किंवा आता 1 जानेवारी, काही ठिकाणी 1 जानेवारी ही सुद्धा वेतनवाढ ठरलेली असते. वेतनवाढीचा महत्त्वाचा क्रायटेरिया म्हणजे तुम्ही शासकीय कर्मचारी लागलात त्याच्यानंतर आपली 6 महिन्याची सेवा आपली झालेली पाहिजे. म्हणजे म्हणजे जर आपण जानेवारीमध्ये लागलो शासकीय कर्मचारी म्हणून किंवा फेब्रुवारी तर 1 जुलैला आपली ही पहिली वेतनवाढ मिळत असते. जर आपण 1 मे किंवा 1 जून ही आपली जॉईनिंग डेट असू तर आपली 1 जानेवारी ही आपली वेतनवाढ ठरलेली असते. म्हणजे आपण शासकीय कर्मचारी म्हणून लागल्यानंतर आपली किमान 6 महिने आपली सर्व्हिस झालेली पाहिजे, त्याच्यानंतर आपली ही पहिली वेतनवाढ लागू होते. त्यानंतर आपण बघणार आहोत वेतनवाढी. आता वेतनवाढ ही एक ठरलेली वेतनवाढ आहे, ती दरवर्षी वेतनवाढ. या व्यतिरिक्त सुद्धा काही कर्मचाऱ्यांना आपल्याला माहीत आहे की परफॉर्मन्स बेस वेतनवाढ मिळते. त्याच पद्धतीने काही जर उत्कृष्ट काम केलं काही शासकीय कर्मचाऱ्यांनी तर त्यांना सुद्धा आपण मेरिट इन्क्रीमेंट सुद्धा अलाउड भेटतो. त्याच पद्धतीने काही एरियर्स असते, म्हणजे काही मागचे शासनाचे देणी म्हणून जी काही वेतनवाढ दिली जाते त्याला आपण म्हणतो थकीत वेतनवाढ ऑर the arrears. आता आपण बघितलं आपण बेसिक, तर आपलं शासकीय कर्मचाऱ्यांचं एक बेसिक ठरलेलं राहतं. त्या बेसिकवर 3% ही आपली वेतनवाढ ठरलेली राहते. हे आपलं महाराष्ट्र, आपलं जे काही महाराष्ट्र शासन आहे आपले सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना की ह्या नियमानुसार वेतन अदा केले जाते. यालाच आपण काय म्हणतो, महाराष्ट्र नागरिक सेवा सुधारित वेतन नियम 2019. यामध्ये आपण जर गट क आणि गट ड यांचा एक स्ट्रक्चर बघितलं, पेमेंट स्ट्रक्चर, तर यामध्ये आपल्याला माहीत आहे की जे काही बेसिक असतं गव्हर्नमेंटमध्ये कोणत्याही गट ड पदाचं, ते गट ड पदामध्ये बेसिक हे 1300 बसून तर 1300 ग्रेड पे तर ते 1700 ग्रेड पे याच्या दरम्यान राहतं. आणि या सातवा वेतन आयोगानुसार 7th पे कमिशननुसार हे जे काही ग्रेड पे याच्यामध्ये स्लॅबमध्ये कन्वर्ट झालेले आहे. आणि हे जे नवीन स्लॅब असतात ते S1, S2, S3, S4, S5, S6 असे S10 आणि त्याच्यानंतर आहे S11 बसून ते S18 पर्यंत आणि पुढे असे स्लॅब हे कंटिन्यू होत जातात. तर आपण जे आहे गट सरळ सेवेमध्ये साधारणतः S1 ते S4 हे गट ड कन्सिडर केले जातात. यामध्ये जे बेसिक स्टार्टिंग आहे ते 15,000 आणि ते 17,100. त्याच पद्धतीने S5 याचं स्टार्टिंग आहे 18,000 तर S10 याचं आहे 29,200. हे आहे बेसिक. त्यामुळे तलाठीचं जे ग्रेड पे आहे ते आहे 2400. म्हणजे याचा अर्थ तलाठी S8 मध्ये येतो आणि ते S8 यांचं जे बेसिक आहे ते आहे 25,500. हे तलाठी पदाचं बेसिक आहे. त्याच पद्धतीने जर तुम्ही क्लर्क असाल तर क्लर्क या पदाचं ग्रेड पे आहे 1900, याचा अर्थ तो S6 मध्ये येतो आणि या पदाचं बेसिक आहे 19,900. जर आपण आरोग्य विभागामध्ये लागले कर्मचारी कोणतेही, सपोज स्टाफ नर्स किंवा लॅब टेक्निशियन, तर या पदाचं जे काही असतं बेसिक ते असतं S13, त्याचा ग्रेड पे असतो 4200. याचा अर्थ यांचं बेसिक जे असतं ते 35,400, 35,400. आणि जर आपण MPSC through PSI किंवा STI या पदावर लागले आहात तर आपलं बेसिक जे साधारणतः राहतं हे राहतं S14, म्हणजे आपलं बेसिक हे 38,600 आणि ASOसाठी 44,900. एवढं वेगवेगळे वेतन श्रेणी आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये मिळतात. नंतर हे बेसिक बघितलं आपल्याला माहिती आहे ह्या बेसिकवर आपली वेतनवाढ ठरलेली राहते. म्हणजे तलाठी पदाचं बेसिक जे असतं, तलाठी या पदाचं बेसिक जे राहतं ते बेसिक 25,500, त्याच्यानंतरची जी वेतनवाढ राहते ती दुसरी राहते 26,600. त्यानंतर पहिल्या वर्षी लागल्यानंतर आपलं काय मिळतं, बेसिक चेंज होतं 26,300, दुसऱ्या वर्षी 27,100, त्यानंतर परत 27,900. या पद्धतीने आपलं <clears throat> वार्षिक वेतनवाढ ठरलेली असते आणि वार्षिक वेतनवाढ यापुढे कंटिन्यू होत राहते. त्यानंतर आपण बघणार आहोत तर मित्रांनो, हे आपण बघितलं की सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन कसे असते आणि कशा पद्धतीने ते अदा केले जाते. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर याचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, विविध पोस्ट. त्याच पद्धतीने आपले डायरेक्शन अकॅडमीचे यूट्यूब चॅनल आहे. त्याच पद्धतीने आपलं डायरेक्शन अकॅडमीमध्ये सध्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर विविध पदांच्या सरळ सेवा बॅच सध्या चालू आहे. त्याच आपलं तलाठी भरतीची बॅचसुद्धा चालू आहे. त्यानंतर आपले ग्रामसेवक भरतीची बॅच चालू आहे, नगर परिषद भरतीची बॅच चालू आहे, आरोग्य विभागाची सुद्धा नॉन टेक्निकल आणि टेक्निकल या विभागाची बॅच चालू आहे. त्यासाठी आपल्याला <clears throat> direction अकॅडमीच्या हे आपलं ॲप आहे, हे ॲप डाउनलोड करून ओपन करून इथे आपल्याला बॅच मिळेल. त्याच पद्धतीने आपले जे काही क्वेरीज असेल तर आपण डायरेक्शन अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर ऑनलाईन विचारू शकतात किंवा आपण खाली मेसेजसुद्धा करू शकतात.